येथील शिवसैनिकांचं तुम्ही म्हणणं ऐकलं, त्यांना म्हणणं आहे की इथे दुसरा कोणताही उमेदवार नको, फक्त सेनेचाच उमेदवार पाहिजे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा, तरच आम्ही काम करणार. काय सांगाल या संदर्भात?
ही वस्तुस्थिती आहे, कारण की आपण जर का गेल्या निवडणुका बघाल आणि इथनं पळून गेलेले गद्दार बघाल तर शिवसैनिकांच्या मनामध्ये ती आग, तो द्वेष राहिलेला आहे की ज्या लोकांना या शिवसैनिकांनी कष्टाने दिवसरात्र एक करून जिंकवलं ते लोक स्वतःचा स्वार्थ म्हणून इथनं निघून गेले. ह्यापुढे तशा गोष्टी होऊ नये, ती गल्लत होऊ नये आणि शिवसेना या संघटनेला कुठेही फटका बसू नये याकरता या सगळ्यांची मांडणं रास आहे. आणि मला असं वाटतं की ही जी काय मागणी आहे, ज्या काय सूचना आम्हाला या सगळ्या शिवसैनिकांनी तळागाळातल्या केलेल्या आहेत त्या नक्कीच आम्ही आमच्या वरिष्ठांना आणि शिवसेनेच्या पक्षप्रमुख उद्धव साहेबांना नक्कीच सांगू.
साहेब, येथे अ, नवीन अ, नवयुक्त कमीत कमी दहा उमेदवार येतात उमेदवारीच्या उमेदवार, त्याच संदर्भात काय सांगाल?
कसं आहे, पक्षामध्ये एकदा ठरलं की बाबा उमेदवारी कोणाला द्यायची तर शिवसैनिक त्याच्यासाठी काम करत असतो, शिवसैनिकाला आदेश करतो आणि म्हणून मला असं वाटतं ज्या वेळेला ते ठरेल त्यावेळेला शिवसैनिक हे एकजुटीने आपली संघटना मजबूत करण्याकरता या जो काय पक्षप्रमुख उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करतील. धन्यवाद.